नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. डेली करंट अफेअरच्या हायलाइट्समध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. रोज सकाळी 6 वाजता आपण हा व्हिडिओ घेत असतो आणि जे काय तुमच्या GKची किंवा अभ्यासाची सुरुवात जी आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही करत आहात. 3 जानेवारीचे जवळपास महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. रोज हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही अगोदर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक नक्की करा. व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला बिलकुल विसरायचं नाही. काल तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं, त्या प्रश्नाचं आन्सर बऱ्याच जणांनी अगदी योग्य उत्तर लिहून दिलेलं आहे. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होतं अश्विनी भिडे, पर्याय क्रमांक 2. आणि RBI, ज्याला आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया म्हणतो, पण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 26वे मुख्य गव्हर्नर बनले होते संजय मल्होत्रा. ओके, चला, हा जो काही डेली करंट अफेअरचा कोर्स आपण घेत असतो आपल्या ॲप्लिकेशनवरती महत्त्वाचं, आणि हे आपलं ॲप आहे अनुभव स्टडीचं, याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, एकदा चेक करा. आणि ह्या कोर्समध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण करत असतो. GK पण सुधारतं तुमचं आणि तुमचं Current Affairs पण रिव्हिजन पण होतं आणि सुधारतं देखील. ओके, PDF वगैरे अवेलेबल असतात. फक्त आणि फक्त 49 रुपयासाठी हा कोर्स आहे, नक्कीच घ्यायचा आहे. चला, अत्यंत महत्त्वाचे आजचे प्रश्न आपण एकदा बघून घेऊयात. पहिला प्रश्न महत्त्वाचा आहे, नुकतेच भारतातील 150 ठिकाणांना जोडणारे पहिले विमानतळ कोणते बनलेलं आहे? तर हा विमानतळ आहे इंदिरा गांधी विमानतळ, दिल्ली या ठिकाणी येतं, ज्याला दिल्ली विमानतळाचं नाव इंदिरा गांधी यांच्या नावानं आहे, जे पालम या ठिकाणी आहे. त्यानंतर नुकतेच स्लिनेक्स युद्धाभ्यास 2024 चे आयोजन भारत आणि कोणत्या देशादरम्यान करण्यात आलेलं आहे? की भारत कोणत्या देशासोबत करतो स्लिनेक्स? स्लिनेक्समध्ये श्रीलंका आहे आणि आपला इंडिया आहे. ओके, श्रीलंका आणि इंडिया नेव्हल एक्सरसाइज असं आपण त्याला म्हणतो. दरवर्षी महाराष्ट्रामध्ये बालिका दिन म्हणून कधी साजरा केला जातो? हा आहे 3 जानेवारीला बालिका दिवस असतो, कारण सावित्रीबाई फुले यांची जयंती राहते. 3 जानेवारी 1831 मध्ये सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेलं होतं. पुढचा प्रश्न, नुकतेच जी बालासुब्रमण्यम यांची कोणत्या देशामध्ये भारताचे नवीन उच्चायुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे? उच्चायुक्त म्हणा किंवा त्याला राजदूत म्हणूयात आपण, ठीक आहे. तर ते कोण असतील? तर ते आहेत जी बालसुब्रमण्यम. मात्र कोणता देश आहे? तर तो आहे मालदीव. पुढचा प्रश्न, नुकतेच जमशेदजी टाटा पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? हे व्यक्ती तर बायोकॉन कंपनीचे प्रमुख किरण मुजुमदार शॉ. नुकतेच कोणाला नागरिकांच्या सहभागासाठी आंतरराष्ट्रीय निवडणूक पुरस्कार मिळालेला आहे? तर हे व्यक्ती आता संतोष अजमेरा. संतोष अजमेरा जे भारतीय माहिती सेवा अधिकारी आहेत. त्यानंतर नुकतेच कोणत्या गावाला भारतातील पहिले सौर सीमा गाव म्हणून डिक्लेअर करण्यात आले, घोषित करण्यात आलेलं आहे? हे बाउंड्रीवरचं गाव आहे, लक्षात ठेवा. आणि हे गावाचं नाव आहे मसाली गाव, जे की एक गुजरात राज्यामध्ये हे गाव येतं.
नुकतेच कोणत्या देशाने कर्करोगावर mRNA लस तयार करण्याची एक घोषणा केलेली आहे? तर हा देश आहे रशिया, लक्षात ठेवा. रशियाची राजधानी मॉस्को आहे. नुकतेच कोणत्या राज्यात प्रथमच गंगा डॉल्फिनचे एक टॅगिंग सुरू करण्यात आलेलं आहे आणि हे प्रथमच करण्यात आले भारतामध्ये, तर तो राज्य आहे आसाम, लक्षात ठेवा. आणि आसामची राजधानी दिसपूर आहे. चला, आजच्यासाठी तुमचा खास क्वेश्चन तुम्हाला विचारतो. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं आहे. महाराष्ट्र विधान परिषदेचे नवीन सभापती खालीलपैकी कोण बनलेले आहेत? तुमच्यासमोर चार ऑप्शन आहेत, राम शिंदे, राहुल नार्वेकर, नीलम गोऱ्हे आणि हरिभाऊ बागडे. उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की द्यायचं आहे. आणि प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये आपण विश्लेषण करून घेत असतो. असा हा प्रश्न असतो आणि ह्या प्रश्नाचं अगदी डिटेलमध्ये विश्लेषण म्हणा किंवा प्रश्नासंबंधित विश्लेषण असेल किंवा इतर जे काही GK असेल ना, ते GK पण आपण कव्हर करत असतो. ओके, हा जर कोर्स तुम्ही नक्कीच घेऊ शकता. कोर्स घेण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, या ॲप्लिकेशनची एक लिंक आहे आपलं कमेंट बॉक्समध्ये. ठीक आहे, अनुभव स्टडीचं ॲप आहे किंवा डायरेक्ट सरळ सरळ तुम्ही गुगल प्ले स्टोर जाऊन सर्च करा, तुम्हाला भेटून जाईल. आणि त्या ठिकाणी तुम्हाला 49 रुपयाचा हा कोर्स तुम्हाला घ्यायचा आहे. तिथं फक्त आपण थोडंसं हायलाईट बघत असतो, एक दिवसाची सुरुवात एक पॉझिटिव्हली व्हावं म्हणून. आपलं जो टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनल पण तुम्ही नक्कीच जॉईन करू शकता. याची पण लिंक मी कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. आपली ही इंस्टाग्रामची पेज आहे, नक्कीच तुम्ही याला पण फॉलो करू शकता किंवा सबस्क्राईब करून ठेवू शकता. चला तर थांबूयात, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा अनुभव स्टडी. Thank you. Jai Hind.